कल्याणमध्ये यंदाच्या माघी गणेशोत्सवासाठी अयोध्येतील राम मंदिराची प्रतिकृती उभारली जात आहे. धर्मवीर आनंद दिघे यांच्या संकल्पनेतून 30 वर्षांपूर्वी या महोत्सवाची सुरुवात झाली होती. यावेळी राम मंदिराची प्रतिकृती तयार केली जात आहे. यावेळी कल्याणचे आमदार विष्णू भोईर यांनी सांगितले की, दरवर्षी मोठमोठे देखावे आम्ही करत असतो. यावर्षी सुद्धा राम मंदिराचा भव्य असा देखावा आपण बनवलेला आहे. 40 फूट रुंद, 90 फूट लांब आणि 70 फूट उंचीवर भव्य राम मंदिर आपण त्याची प्रतिकृती तयार करत आहोत. गेल्या वर्षी आपण केदारनाथ मंदिर बनवलं होतं. यावर्षी सर्व नागरिकांच्या आग्रहास्तव राम मंदिर बनवायचे ठरवले. जवळजवळ 10 दिवस झाले काम चालू आहे, अशी माहिती आमदार विश्वनाथ भोईर यांनी दिली.